Ulhasnagar शहरामध्ये स्वच्छतेसाठी एक उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमामध्ये उल्हासनगर महानगरपालिका, ऑल इंडिया लोकल सेल्फ-रिअल इस्टेट ऑर्गनायझेशन आणि ओरियन कन्स्ट्रक्शन यांच्या संयुक्त विद्यमानाने सोमवारी शहराच्या विविध भागामध्ये कचरा व्यवस्थापनावर आधारित पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि विशिष्ट ओला व सुका कचरा वेगवेगळा करण्यासह घरगुती कंपोस्टिंगचं महत्त्व पटवून देणे हा होता. गणेशोत्सवाच्या काळात शहरात मोठ्या प्रमाणावर कचरा निर्माण होतो. त्यातही फुलं, नैवेद्य, पूजा साहित्य, प्लास्टिक आणि थर्मोकॉलचा समावेश असतो. यामुळे पर्यावरणावर ताण येतो. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी घरच्या पातळीवरच कचऱ्याचं योग्य वर्गीकरण करावं आणि ओला कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार करावं आणि प्लास्टिक व ई कचरा स्वतंत्रपणाने जमा करावं, असा संदेश या नाटकातून देण्यात आला. सतरामदास हॉस्पिटल रोडसह अनेक ठिकाणी या नाट्यप्रयोगाचं सादरीकरण करण्यात आलं. कलाकारांनी विनोदी आणि नाट्यमय शैलीत योग्य आणि अयोग्य कचरा व्यवस्थापनातील फरक स्पष्ट करून दाखवला. त्यामुळे प्रेक्षकांना विषय सहज लक्षात आला. नागरिकांनाही या उपक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद देताना पाहायला मिळाला. आयोजकांच्या मते अशा उपक्रमामुळे शहरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेबद्दल सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. उल्हासनगर शहरातील प्रत्येक कुटुंबाने आपला कचरा वेगळा केला तर संपूर्ण शहरात कचरा व्यवस्थापन अधिक परिणामकारक होऊ शकतं. ही मोहीम उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येत असून भविष्यात अशा जनजागृती मोहिमा सातत्याने राबवण्याचं आश्वासनही आयोजकांनी दिलं आहे.
सभी भक्तजनों का स्वागत है। आप सबके लिए उल्हासनगर महानगर पालिका कमिश्नर मैडम।
चप्पल है, कितना है वो? तू पहन ले वो यार।